लाखनी तालुक्याच्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त किटाडी तालुक्यातील साकोली इथं सिद्ध साक्षी आनंदधाम इथं अपंगांच्या भव्य मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, दिव्यांग वरवधू परिचय मेळावा, रोजगार मेळावा इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये एकशे वीस लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली, चाळीस लोकांना चष्मे वाटप करण्यात आले. या मेळाव्यात एकशे नऊ दिव्यांगांनी भाग घेतला. एकूण दहा रक्तदात्यांनी रक्तदान केलं. विशेष म्हणजे सुनील कहालकर, योगेश घाटबांधे, नितीन बोपचे, पिंटू पटले, राजू नेवारे, सुनील हटवार या सहा दिव्यांगांनी रक्तदान केलंय. दिव्यांगांना शासकीय योजनेची माहिती आणि त्यांच्या अधिकाराची माहिती करून देणं हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रम प्रसंगी प्रहारचे जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. नांदेड जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नांदेड तहसील प्रशासनाच्या पथकानं पहाटे मोठी कारवाई केली आहे. एकोणपन्नास लाख रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय, तर वीस लाख रुपये किमतीची पाच इंजिन जप्त करून लिंबगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आली. त्या परिसरात गस्त घालत असताना अवैध वाळू उत्खनन करणारे इंजिन आणि बोटी नदीमार्गे पळून गेल्याचं दिसलं. पथकानं तात्काळ पाठलाग करून बोरगाव तेलंग परिसरात गोदावरी नदीमध्ये तीन बोटी आणि पाच इंजिन जप्त करण्यात यश मिळवलं. मजुरांच्या सहाय्यानं तीन बोटी स्फोट करून नष्ट करण्यात आल्या, तसंच पंचवीस तराफे जागेवरच जाळून नष्ट करण्यात आले. पाच इंजिन जप्त करून लिंबगाव पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी. हिमायतनगर शहरातील बाजार चौकमध्ये असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये गुरुवारी श्री दत्त जयंती निमित्तानं जन्मोत्सव टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दत्त जन्मोत्सव निमित्तानं पुरोहित कांतागुरू वाळके यांच्या वाणीतून प्रवचन झालं आणि अभिषेक पूजा आरती करण्यात आली. यावेळी हनुमान मंदिर कमिटीचे संचालक आणि महिला पुरुष भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. रायगडमधील दहा नगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान झालं. मात्र न्यायालयीन आदेशानं मतमोजणी पुढे ढकलली गेल्यानं उमेदवारांची धाकधूक वाढली. या सर्व ईव्हीएम आता एकवीस डिसेंबरला उघडल्या जाणार आहेत. त्याचवेळी दहा पालिकांचं नवे कारभारी कोण असतील हे स्पष्ट होणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील दहा पालिकांच्या हद्दीत कडक पोलीस बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये या ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यात आल्यात. तिथं सीसीटीव्हीसह पोलिसांचा जागता पहारा चोवीस तास सुरू करण्यात आलाय.
पेण नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतपेट्या आता एकवीस डिसेंबर रोजी उघडणार असल्यानं त्या मतपेट्या आता सुरक्षित सांभाळणं फार अवघड काम आहे. पेण नगर परिषदेच्या एक्केचाळीस केंद्रांवर झालेलं मतदान आता एकूण एक्केचाळीस मतदान यंत्र आणि राखीव चोवीस मतदान यंत्र असे एकूण पासष्ट मशीन आणि एकाहत्तर बुलेट बुनिट बॅटरीसह पेण शहरातील को एस ओ या लिटिल एंजल स्कूलच्या एका मोठ्या खोलीत बंद करून ठेवण्यात आलेत. या मतपेट्या सांभाळण्याची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भास्कर आधागले यांच्यासह आठ पोलीस अंमलदार आणि राखीव पोलीस दलाचे आठ जवान अशा सतरा पोलीस जवानांवर असून त्याचा अर्धा भार बारा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या श्री दत्त जयंती या स्थानिक उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिर, श्री दत्त मंदिर आणि मंदिर परिसरात साईभक्त श्रीमती रजनी डांग यांच्या देणगीतून करण्यात आलेली फुलांची आकर्षक सजावट भाविकांचं लक्ष वेधून घेते. सायंकाळी चार ते सहा या वेळेत श्री दत्त जयंती निमित्त मारुती मंदिराशेजारील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर नाशिकच्या हभप स्नेहल संजय कुलकर्णी यांचा कीर्तन कार्यक्रम झाला. त्यानंतर श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी सहा वाजता श्रींची धुपारती झाली. त्यानंतर लेंडीबागेतील श्री दत्त मंदिरात श्री दत्तमूर्तीवर आणि पादुकांवर अभिषेक पूजा आणि श्री दत्तात्रयांची आरती करण्यात आली. तर रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी श्रीच्या रथाची गावातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. गुरुद्वाराचे धर्मगुरू बाबा धीरज सिंग यांची प्रकृती अधिकच खालावले. त्यामुळे आज अखेर त्यांना दुपारी तातडीनं एअर ॲम्ब्युलन्सनं मुंबईतील रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान त्यांच्यावर तलवारीनं झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या तपासासाठी विशेष तपास पथक गठीत करण्यात आलंय. बाबा धीरज सिंग यांची प्रकृती चिंताजनक आहे. धुळ्यातील स्थानिक डॉक्टरांनी त्यांच्यावर आवश्यक ते प्रथमोपचार आणि जोखमीचे निर्णयही लागलीच घेतले. तथापि गेल्या दोन दिवसात उपचार करणाऱ्या डॉक्टरांना बाबा धीरज सिंग यांच्या प्रकृतीत हवी तेवढी सुधारणा दिसून आली नसल्याचं समजते. त्यामुळे अखेर त्यांना तातडीनं मुंबईकडे रवाना करण्याचा निर्णय बाबांशी संबंधितांनी घेतलाय. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त आणि गुरुद्वाराचे काही प्रमुख व्यक्ती आणि सेवेकरी उपस्थित होते. तपोवनच्या अनुषंगानं जे माझ्यावर टीका करत आहेत त्यांच्याविषयी मला काहीही बोलायचं नाही. कोण काय म्हणालं मला काही घेणं देणं नाही. वृक्षतोड होत आहे याबाबत माझा आवाज आहे असं अभिनेते सयाजी शिंदे म्हणाले. टीका टिप्पणी कोणीही करू द्या, शासनानं दिशाभूल करू नये. आतापर्यंत कधीही झाडं लावली गेली नाहीत, यापुढे झाडं तोडू नयेत असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. तब्बल पंचवीस वर्षानंतर माझ्या मायभूमीत सखाराम बाइंडर या नाटकाचा प्रयोग करत आहे, याचा मला खूप आनंद होतोय असंही ते म्हणाले.
नाही नाही, कुठल्याही साधू संतांचा आपण कसा अपमान करू? माणसांचा सुद्धा आपण अपमान आपण करणार नाही. आपण जातीभेद मानत नाही.
तर मग अशा साधू संतांचा आपण कशाला अपमान करू ना? मुळात झाडं तोडणं हे साधू संतांना मान्य आहे का? आणि ज्याच्यापासून आपण जगतो, ऑक्सिजन घेतो, अन्न पाणी घेतो, त्यांना मारून आपण कसले मेळे करणार आहोत, नाही का? तर असा मुद्दा आहे की त्यांनासुद्धा ते मुळात झाडं आधी होती, नंतर ऋषीमुनी त्याच्याखाली तपश्चर्या करायला लागले. आज जोपर्यंत ज्यांना प्रचिती आली ती झाडाखाली आली, हे तर मान्य आहे की नाही? त्यामुळं त्याच्यामध्ये चिटिंग असू नये हा मुद्दा आहे आपला ना.
वृक्ष जी तोड होते त्याची चिंता करणाऱ्या पर्यावरणवादी ज्यांनी कधीच बकरीच्या ह्याला विरोध केला नाही तेव्हा ते गप्प बसले, त्यावेळेस त्यांना सर्व धर्म समभाव का दिसला नाही असा तुम्हाला ही विचारला प्रश्न विचारला.
मला नाही, त्यांनी सोशल मीडियावर विचारलं, मला असल्या गोष्टींना उत्तर द्यायचं नाही आहे, माझं काही त्याचा संबंध नाही आहे.
सर, तुम्ही तपोवनसाठी जे काही तुम्ही भूमिका घेतली त्याच्यामध्ये किती झाडांच्या बद्दलची म्हणजे कुठली कुठली झाडं आहेत आणि ज्याच्यावर कुऱ्हाड पडू शकते असं तुम्ही तुम्हाला दिसतंय आणि त्याच्यामुळे तुम्ही हा विरोध करताय?
काय देशी विदेशी हा मुद्दा जास्त काढता कामा नये, मॉनोटनी हा मुद्दा असतो. आपण जेव्हा दोन हजार सोळाला मी मुद्दा मांडला होता की नुसते गुलमोहर, नुसतीच रेंट्री, नुसतंच हे करायचं आणि मूळ आपली आपली जी पारंपरिक झाडं आहेत, ज्याला म्हणू की पशुपक्ष्यांना आवडणारी झाडं आहेत, जी ह्या मातीला योग्य आहेत, अशी झाडं असतात, तर ती जास्त लावली जावीत फॉरेस्ट डिपार्टमेंटनं. फॉरेस्ट डिपार्टमेंट तेव्हा काय करायचं की गुलमोहर एक कोटी सदोतीस लाख तेव्हा नुसते गुलमोहराची रोपच होती ना, असं नाही, तर त्या अर्थानं देशी विदेशीचा विचार करायला पाहिजे. तर तिथं ज्या प्रजाती आहेत, आता कसं आहे की दहा वर्ष झालेली झाडं, दहा वर्ष आतली झाडं माराय तोडायची आणि दुसरी त्याच्या बदल्यात दहा झाडं लावायची, ही कल्पनाच चुकीची आहे. म्हणजे पोरांना मारायचं आणि आईबापाला जिवंत ठेव, मुळात त्यांचं उरलेलं वय किती आहे, कुठली झाडं अजून वाईट नाहीत ना, त्यामुळं झाडं तोडून दुसरीकडे कुठेतरी दहा झाडं लावायची ही कल्पना चुकीची आहे. त्यानंतर उजाड माळरानावरती खड्डे आता काय केले जात आहेत, ते उजाड माळरानावर झाडं का नाहीत, तर ते माती चांगली नाही, तिथलं पाणी चांगलं नाही, तर तिथं तुम्ही कशी लावणार आहात? आणि पंधरा फूट उंचीची झाडं लावणार, पंधरा फूट मुळं खाली गेली पाहिजेत ना, मग ती झाडं जगणार नाहीत, हा विनाकारण खर्च जाणार. तर हा मुद्दा आहे की विनाकारण खर्च होता कामा नये. आणि आपली भूमिका तीच आहे ना की विनाकारण खर्च कसं काय करतात, सगळ्याच ते मॅपिंग केलं का सगळ्या झाडांचं, कुठली झाडं किती किती झाडं जाणार, अठराशे तर त्याची परवानगी सेंटरकडून घ्यावी लागते ना. त्या कायदेशीर गोष्टीत पण मला पडायचं नाही. मला मुद्दाच एवढा आहे की झाडं तोडता कामा नयेत आणि कुंभमेळे झाले पाहिजे.
अ, गिरीश महाजनांच्या बाबत पण ते म्हणत होते की रस्ता जरी बनवायचा झाला तरी अनेक झाडं अशी लावली जातात असं ते म्हणत होते. याबाबत आपण काय सांगाल?
नाही, झाडं तोडून ट्रान्सप्लांटेशन सक्सेस रेट दाखवतं का कोणी?
हं.
किती ठिकाणी सक्सेस रेट आहे? तो कागदोपत्री सक्सेस रेट असेल ना, प्रत्यक्षात हा सक्सेस रेट ही तपासण्याची गोष्ट आहे.
सयाजी शिंदे चाय कम पाणी आहेत, साधू संतांचा अपमान सहन करणार नाही, वृक्षतोड झालीच नाही, तुम्ही समाजाला आक्रमक करताय असा गुणवार्तेंनी तुम्हाला टोला लगावला.
मीडियाला सतत आहे ना, हा काय म्हटला तो काय म्हटला, मग आम्ही त्याच्यावर जाणार, आम्ही ह्याच्यावर जाणार आणि चॅनल चालले पाहिजेत का, ह्यासाठी असले प्रश्न असतात का? आपला मुद्दा काय, झाडं वाचली पाहिजेत.
बरोबर
आपला मुद्दा काय, झाडं जास्त लागली पाहिजेत. हा कोण म्हटला आणि तो काय म्हटला याच्याशी काय घेणं देणं नाही.
बरोबर.
माझा मुद्दा झाडाशी आहे आणि झाड हे आधी महत्त्वाचं आहे, त्यानंतर माणूस महत्त्वाचा आहे.
तुमच्या भूमिकेचं अनेक नाशिककरांनी किंवा त्या भागातील लोकांनी समर्थन केलेलं आहे. एकूणच यासाठी एक मोहीम सुद्धा तुम्ही उघडली आहे. मग कसं वाटतं की आता ही लोकांनी अजून ह्या गोष्टीकडे कशा पद्धतीने यावं किंवा तुम्ही का, का तुमचा विरोध हा कायम असाच राहणार आहे का काय नाही?
झाडं तुटू नये म्हणून ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली आहे, महाराष्ट्रातल्या कवींनी घेतली आहे, पेंटर्सनी घेतली आहे, स्कल्पचरिस्टनी घेतलेली आहे, क लेखकांनी घेतलेली आहे आणि सर्वसामान्य माणसाने घेतली, ही भूमिका अतिशय चांगली आहे. महाराष्ट्र जागृत झाला पाहिजे. कुठेही झाड तुटलं असलं तर त्यांनी जोमानं विरोध करायला पाहिजे, कारण झाड आपले आईबाप आहेत. आईबाईनं जन्म दिल्यानंतर आपण जगतो ते केवळ झाडामुळे जगतो. तर आपल्या आईबापावर हल्ला कोणी करत असलं तर तुम्ही गप्प बसणार आहात का? हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाचा मला माझा सवाल आहे त्यांना. त्यामुळे एवढीच भूमिका आपल्याला की झाडं वाचली पाहिजेत. हा माझा प्रश्न नाही, ती व्हावेत, जत्रा व्हाव्यात, कुंभमेळे व्हावेत, सण सा साजरे करावेत, पण हे करताना कुठेही झाडं तुटली नाहीत हाच माझा मुद्दा आहे. परत परत सांगतोय, त्याच्यावर कोणीही बोलताना विचार करा की माझं दुसरं काही म्हणणं नाही आहे.
तुमचं पर्यावरण सुरक्षित राहावं यासाठी मुद्द्यावर तुम्ही बांधताय, मात्र जे राजकीय नेते असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील ते तुमच्याकडं तुमच्यावर टीका टिप्पणी करतात, मग यावर कसं उत्तर देणार तुम्ही?
नाही, टीका टिप्पणी करू देत मला त्याच्याबद्दल नाही, माझी भूमिका समजून घ्या. शासनाला नम्र विनंती आहे, विनाकारण खर्च करू नका आणि तुम्ही दिशाभूल करू नका. तुम्ही झाडं दहा लावणार आहोत वगैरे काय सांगू नका, असलं कधी झालेलं नाही. तेहतीस कोटीचा हिशोब कधी आपल्याला मिळालेला नाही. आपण रस्त्याची झाडं तोडलेल्या बदल्यात दहा झाडं लावली त्याचे हिशोब मिळत नाहीत.
झाडे लावली गेली
तर ही तपासणी यंत्रणाच आपली नाही आहे ना. तेव्हा असं करताना ॲटलिस्ट ह्याच्या पुढची तरी झाडं तोडू नका. झालं तेवढं झालं, ह्याच्या पुढे झाडं तुटता कामा नाहीत. आणि जी झाडं लावतायत ती टिकली पाहिजेत ना.
यापुढे
आणि आता खड्डे केलेले दाखवतात, पंधरा हजार खड्डे, ते खड्डे चार फुटावर केलेत, हे किती चुकीचं आहे. त्याच्यावर हैदराबादनं झाडं आणलेत, हे किती चुकीचं आहे. आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात झाडं तयार का होत नाहीत, मोठी झाडं तयार का होत नाहीत, पारंपरिक झाडं तयार जास्त का होत नाहीत, असे मुद्दे आहेत ना, ते झाले पाहिजेत ना चांगले.
एक आता प्रयोग सखाराम भांडकर रंगमंचावर येत आहे,
रंगमंचावर तुम्ही येत आहे, महत्त्वाचं म्हणजे तुमच्या भूमीतच तुम्ही ते नाटक पुन्हा सादर होत आहे.
हा पहिला प्रयोग सर.
साताऱ्यामधल्या शाहूकला मंदिर या ठिकाणी तुम्ही ती तुमचं नाटक होणार आहे. कसं बघता, कसं म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
मी वेळेकमठी गावाचा आहे. माझं स्वप्न होतं की मी शाहू कला मंदिरच्या स्टेजवर मला काम करायचं, हे माझं स्वप्न होतं. त्यानंतर बालगंधर्वला काम करावं हे माझं स्वप्न होतं. ही सगळी स्वप्न साकार झाली. अगदी जगभरातल्या रंगभूमीवरती मी जाऊन आलो, जगभरात चित्रपट करून आलो. आणि परत मला तर नाटक करण्याची ताकद आहे का असं मला स्वतःला प्रश्न पडायचा, पण माझ्याकडे सखाराम बाइंडर परत आलं. निळूभाऊंनी मला आधार दिला होता की तू हे नाटक कर, तुझा बाज आहे. विजय तेंडुलकरांनी मला सांगितलं होतं की सखारामचे प्रयोग तुम्ही करा. आणि योगायोगानं सुमुख चित्राचे लोक माझ्याकडे आले आणि नाटक करायला घेतलं आणि अभिजित झुंजाररावसारखा चांगला डिरेक्टर आला, नेहा जोशी, अनुष्का बोराडे, चरण जाधव हे सगळे कलावंत चांगले मिळाले आणि आज महाराष्ट्राला ते नाटक खूप आवडतं आहे. क्रांतिकारी नाटक, विचारानं फार क्रांतिकारी विचार आहे त्याच्यामध्ये, कलातीत नाटक आहे आणि असं नाटक आज परत करतोय. आणि त्याचा साताऱ्यामध्ये तेरा डिसेंबरला प्रयोग आहे, चौदाला कराडमध्ये प्रयोग आहे, पंधराला इचलकरंजीला आहे. ही मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटते की ज्या शाहू कलामंचच्या रंगमंचावर मी पहिल्यांदा उभा राहिलो तिथंच आता असं मानाचं नाटक, महाराष्ट्रातल्या अग्रगण्य मानलेलं नाटक मला परत करायला मिळते आणि त्याचा प्रयोग साताऱ्यात आहे. तेरा डिसेंबर, चौदा डिसेंबर, पंधरा डिसेंबर सगळ्यांना मी विनंती करेन तुम्ही थिएटरमध्ये येऊन नाटक बघा आणि त्याचा आनंद घ्या. त्या विचारांची, त्या नाटकाचा जो मुद्दा आहे तो लक्षात घ्या.
अ, पहिल्यांदा पूर्वी केलेलं आहे, पण आत्ताच्या म्हणजे आता जी बदल झालेले आहेत त्याविषयी काय सांगाल तुम्ही? कारण आधी पण केलेले.
तेव्हा मी केलं होतं तेव्हा मला तेवढं नाटक ती धार मला समजली होती का नाही असा मला प्रश्न पडला. दुसऱ्यांदा केलं तेव्हा मला वाटलं की ज्या ताकदीनं करायला पाहिजे होतं, ज्या जितकं सेन्सिटिव्ह ॲसिडिक ते नाटक आहे तेवढं मला मांडता आलं नव्हतं असं मला प्रश्न होता. म्हणून मी नट म्हणून स्वतःला परत चेक करावं आणि परत आपण टोकदारपणे लोकांच्या काळजात घुसलं पाहिजे अशा अर्थानं परत करतोय. तर आता मी पहिल्यापेक्षा आता जरा समाधानी आहे.
बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथून जालना शहराकडे कत्तलीसाठी गोवंशाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच गोरक्षकांनी कारवाई केली. एक बोलेरो पिकअप वाहन चांदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या वाहनात सात गोवंश आणि एक गाय आढळून आले. वाहन जप्त करून पुढील कारवाई सुरू केली आहे. गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर गोवंश जालना शहरात कत्तलीसाठी आणलं जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पिकअपचा पाठलाग करून वाहन अडवलं. त्यानंतर वाहन थेट चंदनझिरा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आलं. चंदनझिरा पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. गोवंशाच्या सुरक्षिततेसाठी व्यवस्था करण्यात येऊन सदरील गोवंश शहरातील गोशाळेत सोडण्यात येणार आहेत. सतत वाढत असलेली अवैध गोवंश वाहतूक आणि संभाव्य गोहत्या रोखण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी तातडीनं कारवाई करावी, कठोर पावलं उचलावीत अशी मागणी गोरक्षकांनी केली आहे.
काय कारवाई आहे? ही गाडी कुठे पकडली आहे? किती जण होते?
जय श्रीराम, जय गौ माता. आज चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गेवराई बाजार बदनापूर येथून बोलेरो पिकअपमध्ये सात गौवंश आणि एक गौमाता दाटीवाटीने कोंबून कतलीसाठी नेण्यात होते.
गौरक्षकांना माहिती मिळाल्यावर त्यांना पोलीस अधिकाऱ्यांसोबत अडवून चंदनजिरा पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करण्यात आली आणि या द दहा आठ दहा दिवसात चंदनजिरा पोलीस हद्दीमध्ये या तिसरी कारवाई आहे. प्रशासनाला, एस पी साहेबाला आमची गौरक्षकांची विनंती आहे की याच्यावर लक्ष देऊन चांगली कारवाई करावी आणि हे गौ हत्या बंद करावी. जय श्रीराम, जय गौमाता.
हे अं, गोवंश कुठे नेणार आहे?
हे ड्रायव्हरने जे सांगितलंय जुन्या जालन्यामध्ये कतलीसाठी जाणार होते,
नाही, कारवाईनंतर आता हे कुठे जाणार आहे?
हे गौशाळामध्ये सोडण्यात येईल.
काय नाव आपलं?
व्यंकटेश धनुलाजी भगत, विश्व हिंदू परिषद जिल्हा गोरक्षा प्रमुख, जालना.
सालेकसा नगरपंचायत निवडणुकीतील ईव्हीएम मशीन छेडछाड प्रकरण आता चांगलंच तापलंय. छेडछाड प्रकरणी नागरिकांनी आक्षेप घेतल्यानंतर आज सालेकसातील नागरिक तसंच भाजप वगळता सर्व उमेदवार एकत्र येत निषेध मोर्चा काढलाय. जोरदार घोषणाबाजीसह हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. निवडणूक प्रक्रियेत प्रामाणिकतेचा भंग झाला असल्याचा आरोप करत नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. मोर्चेकरांनी उपविभागीय अधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत मागण्यांचा तोडगा निघत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयासमोरच बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू ठेवणार असा इशाराही आंदोलकांनी दिलाय. मोर्चेकरांचे निवेदन तहसीलदार नरसय्या कोंडागुर्ले यांनी स्वीकारले. यानंतर त्यांनी निवेदनातील सर्व मुद्दे तात्काळ जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगापर्यंत पाठवले जातील आणि त्यांचं उत्तर मिळाल्यानंतर आंदोलनकर्त्यांना ते कळवलं जाईल असं आश्वासन दिलंय.
काल रात्रीपर्यंत सकाळपासून परवा घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं या नगरपंचायतचे समस्त मतदाता आणि भाजप वगळता सर्व पक्षांचे नेते या ठिकाणी परवा सायंकाळी सगळ्यांच्या अनुपस्थितीत निव निवडणूक निर्वाचन अधिकारी नगरपंचायत सालेकसा यांनी ज्या पेट्या राजेंद्र बडोले भाजपचे अध्यक्षपदाचे उमेदवार त्यांच्या मालकीच्या वाहनामध्ये या स्वीकृती केंद्रावर आणल्या, त्यावेळी मी होतो, पण त्यानंतर काही काळात मी बाहेर अत्यावश्यक कामामुळे आल्यामुळे आल्यानंतर आदरणीय मोनिका कांबळे यांनी जे जे रिटर्निंग ऑफिसर आर ओ सतरा बूथवर होते त्यांना सूचना केल्या. त्यांनी सांगितलंय की आम्ही बंद केलेला आहे स्विच, पण तरीसुद्धा न मानता मला बघायचं आहे हे म्हणून या सगळ्या निर्वाचन आपले जे रिटर्निंग ऑफिसर आहेत यांच्याद्वारा टेबलवर घेतलेल्या पेट्यांचे सील तोडून ते पुन्हा तपासून पुन्हा त्यांनी ते डुप्लिकेट सील केलेला आहे आणि तशाच पेट्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत.
आज आपण मोर्चा काढलेला आहे, काय काय मागणी आहे आपली?
यामध्ये प्रामुख्यानं काल एस डी ओ मॅडमनी जो राज राज्य निवडणूक आयोगाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल पाठवलेला आहे तो पूर्णतः चुकीचा, आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी या मतदारांशी धोका एस डी ओनी केलेला आहे.
चुकीचा अहवाल आम्ही व्हिडिओ फुटेज मागतोय ते दाखवायला तयार नाहीत. चुकीचा अहवाल पाठवून वाचवण्याचं काम केलं आहे. तर सर्वप्रथम एस डी ओ यांना निलंबित केलं पाहिजे. या ठिकाणचे सी ओ, या ठिकाणचे निवडणूक निर्णय अधिकारी आणि एस डी ओ मॅडम यांचे या निवडणुकीच्या कालखंडात झालेलं संभाषण, झालेल्या चॅटिंग कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या आहे त्या सगळं call record, C D R report C D R report हे पोलीसद्वारा आम्ही कालच रिपोर्ट दाखल केलेली आहे. यांच्यावर फौजदारी खटला दाखल करून यांचे मोबाईल जप्त करून ते तपासण्यात यावे, ते लोकांसमोर पुढं आणण्यात यावे. तिसरा की या अनुषंगानं जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई अद्याप झालेली नाही, ती कारवाई तत्काळ झाली पाहिजे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही या दारावर कंटिन्यू आंदोलनात बसणार आहोत.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत घारगावजवळील एका मुळा नदीच्या पुलाखाली चार ते पाच महिन्यांच्या गोंडस चिमुकल्याचा मृतदेह आढळलाय. मुळा नदीकडे गेलेल्या काही लोकांच्या निदर्शनास हा मृतदेह येताच त्यांनी तातडीनं घारगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच घारगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मात्र या चिमुकल्याची ओळख पटू शकलेली नाही. या मुलाबाबत कोणाला काही माहिती असल्यास त्वरित घारगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी केलंय. या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.